नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. घरच्या मैदानावर झालेल्या तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेत इंग्लंडचा 3-0ने सुपडा साफ केल्यानंतर भारतीय संघ आता चॅम्पियन ट्रॉफीच्या तयारीत व्यस्त आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाचे पुढील ध्येय म्हणजे 2025 मधील ICC champions trophy. 2025च्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी फक्त 2 दिवस शिल्लक आहेत. ही स्पर्धा 19 फेब्रुवारी रोजी सुरू होईल, तर अंतिम सामना 9 मार्च रोजी खेळवला जाईल. भारतीय संघाचे सर्व सामने दुबईमध्ये होणार आहे. ही स्पर्धा 8 वर्षांनी खेळवण्यात येत आहे. या स्पर्धेतील पहिले दोन सामने जिंकून भारतीय संघाला मोठा इतिहास रचण्याची संधी आहे. तर कोणत्या संघाने चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आजपर्यंत सर्वाधिक सामने जिंकले आहेत, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भारतीय संघाचा पहिला सामना बांगलादेशविरुद्ध होईल. यानंतर दुसरा सामना पाकिस्तानविरुद्ध असणार आहे. तर टीम इंडियाचा ग्रुप स्टेजमधील तिसरा आणि शेवटचा सामना न्यूझीलंडविरुद्ध होईल. जर रोहितच्या भारतीय संघाने तीनपैकी दोन सामने जिंकले, तर भारत एक ऐतिहासिक कामगिरी करणारा पहिला देश ठरेल. आतापर्यंत भारतीय संघाने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सर्वाधिक 18 सामने जिंकण्याचा विक्रम केला आहे. त्यांच्यानंतर इंग्लंड आणि श्रीलंका दुसऱ्या स्थानावर आहे. त्यांनी 14 सामने जिंकले आहेत. यासह वेस्ट इंडिजने 13 आणि कांगारूंनी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये 12 विजय मिळवले आहेत. जर भारतीय संघाने पहिल्या दोन सामन्यात बांगलादेश आणि पाकिस्तानला हरवले, तर भारत चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासात 20 विजय मिळवणारा पहिला देश ठरेल. आजपर्यंत कोणीही अशी कामगिरी करू शकलेली नाही. तर मित्रांनो, टीम इंडिया बांगलादेश आणि पाकिस्तानला पराभूत करत ऐतिहासिक कामगिरी करेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.